माणुसकीचा हात, दिलासाचं छत्र! बार्शीतील रेड क्रॉस धावली अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीला. बार्शी तालुक्यातील अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आता रेड क्रॉस सोसायटी पुढे सरसावली आहे. तब्बल बाराशे शेतकऱ्यांना सतरंजी, ताडपत्री आणि संसारोपयोगी भांडी वाटप करून मदतीचा हात देण्यात आलाय. अतिवृष्टीमुळे शेती आणि घरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्यानंतर शेतकरी हतबल झाले आहेत. या संकटात रेड क्रॉस सोसायटीने मदतीचा हात पुढे करून समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे. कार्यक्रमात स्थानिक अधिकारी, रेड क्रॉसचे प्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी हा उप उपक्रम सुरू आहे, अशा भावना रेड क्रॉसचे ज्येष्ठ पदाधिकारी, ज्येष्ठ पत्रकार आणि व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रमुख आधारस्तंभ अजित कोंकुळ यांनी व्यक्त केल्या. बाईट. बार्शी तालुक्यातील विविध गावातील बाराशे शेतकऱ्यांना सतरंजी, ताडपत्री आणि भांडी देण्यात आली. मदतीच्या या साहित्यामुळे अतिवृष्टीग्रस्तांना तात्पुरता दिलासा मिळाल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. संकटाच्या काळात एक हात मदतीचा हेच रेड क्रॉसचं कार्य पुन्हा अधोरेखित झालं आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मिळालेली ही मदत त्यांच्या नव्या सुरुवातीचा आधार ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, बार्शी.
फिरला त्यो वासा घर, फिरलं नाही गड्या पाऊल थकलं नाही गड्या पाऊल थकलं नाही.
उपस्थित सर्व शेतकरी बांधवांना या निमित्ताने खात्री देतो की आता ज्या आपण बाराशे लोकांचे लाभार्थी निवडलेले आहेत, अजून पण आमचे प्रयत्न आहेत की ज्यादा ज्यादा मदत मिळावी. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपलं स्वागत करतो. निश्चित अडचणीच्या काळ काळात रेड क्रॉस आपल्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहील अशी ग्वाही देतो. थांब.
पाऊल थकलं नाही.
रेड क्रॉसची स्थापना बार्शीमध्ये झाली. चांगल्या पद्धतीने या ठिकाणी ब्लडचं संकलन करून सर्वसामान्याला या ठिकाणी मदतीचा हात देणं, प्रत्येक झालेल्या घटनेमध्ये मग पूर येऊ द्या किंवा कुठलीही आपत्ती येऊ द्या, बार्शीमध्ये आली असेल किंवा जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये, त्या त्या ठिकाणी सगळ्या टीमनी धावून जाण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि त्याचाच आज एक भाग म्हणून बाराशे माझ्या शेतकरी बंधू भगिनींना जे घरामध्ये पाणी घुसलं किंवा संसारोपयोगी त्यांना अडचण निर्माण झाली, अशांची सगळी अ, यादी या ठिकाणी प्राप्त क-, जी काय आपल्या तहसील कार्यालयामध्ये आहे त्या यादीप्रमाणे या ठिकाणी बाराशे सर्व शेतकरी बंधू भगिनींना जे किट वाटप आहे, म्हणजे सतरंजी आहे, ताडपत्री आहे, भांड्याचा बत्तीस भांड्यांचा किट आहे, अस-, साडी आहे, त्यामध्ये अशा जवळपास बाराशे किटचं वाटप करण्याची संकल्पना त्यांनी आणली.
मंदी गानर त्याचा हात पाठीवर, सोनियाची खानर, शरमेन नाही.
या टाळ्या आमच्या रेड क्रॉस सोसायटीसाठी आहे. एवढं सामाजिक जाणीव आणि भान असणारी ही संघटना सातत्यानं ज्या ज्या ठिकाणी संकट येत आहे, ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता आहे, गोरगरीब लोकांच्यावर आलेल्या प्रत्येक संकटात त्यांच्या पाठीशी उभं राहावं. कुठलीही आपत्ती आली त्या लोकांच्या मदतीला जावं. पंढरीची वारी असली तरी वारकऱ्यांच्या मदतीला जावं, अशा पद्धतीची भूमिका घेणारी आमची ही इंडियन रेड क्रॉस सोसायटी. आणि या सोसायटीच्या वतीनं, संघटनेच्या वतीनं रेड क्रॉस ही जी चळवळ आहे त्यांच्या वतीनं जवळजवळ बाराशे लोकांना जीवनावश्यक वस्तूंचं किट, जे संकट तुमच्यावर आले अशा संकटकाळी आपल्या पाठीशी उभं राहण्याचं काम या संघटनेच्या वतीनं केलं जात आहे.